आज मी तुम्हाला साबुदाण्याचे वडे एका वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे. तर इथं मी काय केलेलं आहे, साबुदाणा कढईमध्ये भाजून घेतला आणि कढईमध्ये भाजून घेतल्यावर त्याच्यामध्ये बटाटे हो ते साबुदाणा भाजून घेतल्यावर तो थंड झाल्यावर चांगला खरपूस भाजला लाल होस्तोवर आणि मग ते थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. तर आहे ना बारीक करून घेतल्यावर आहे ना पावडर करून घेतली, म्हणजे पीठ करून घेतलं. आणि नंतर नाही ना बटाटा, 2 बटाटे चिरले आणि ते बारीक चिरले मिक्सरमध्ये, ते बी बारीक करून घेतले. मिरची त्यातच टाकली, हिरवी मिरची चिरून त्यातच टाकली आणि ते परत मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. आता ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं असताना आता यात बहुतेक गुठळ्या पिठाच्या फुटल्या नाहीत. आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यावर शाबुदाण्याचे पीठ, बटाटा आणि मिरची ते मी एकत्र कालवून घेतलं. त्याच्यात थोडंसं पाणी बी टाकलं. आता हे मी मिक्स पीठ बनवून घेतलेलं आहे हो का, साबुदाणा, बटाटा आणि हिरवी मिरची. तर याच्यात बारीक अशा गुठळ्या फुटल्या पाहिजे, साबुदाण्याच्या गुठळ्या बांधतात ना पिठामध्ये ओलं टाकल्यानंतर त्याच्या गुठळ्या बांधतात. तर मी या पद्धतीने जे बालुशा बनवतो ना त्या पद्धतीने असं हातावर थोडं थापलेलं आहे आणि त्याला असं मधी होल पाडलेलं आहे. होल जरा मोठं पाडायचं आहे आणि हे काय करायचं आहे, असं तेलामध्ये टाकायचं आहे. आता मी तेलामध्ये तुमच्या देखत तळायला टाकत आहे. हे मी छोटे छोटे बालुशे बनवलेले तेलामध्ये तळून घेत आहे. याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे चवीनुसार. आणि ते बालुशा आता तळून घ्यायचे आहेत. तळून घेतल्यानंतर हे उपासाचे अतिशय टेस्टी साबुदाण्याचे बालुशे किंवा बटाटवडे म्हणा, बालुशे म्हणा, साबुदाण्याचे अतिशय सुंदर तयार होतात. तर मला उपासाला हे खायला खूप टेस्टी लागतात. आता नवरात्रामध्ये 9 दिवस उपास असतो. परत आता मला दत्त नवरात्र मी उपास गेल्या वर्षीपासून धरते आहे. मग आता बदलून बदलून खायला पाहिजे ना.
पहिल्या दिवशी काय खाल्लं? खिचडी. दुसऱ्या दिवशी बटाटा, तिसऱ्या दिवशी साबुदाणा बटाटा. 2 दिवस झालं बटाट्याचाच कार्यक्रम आहे. आणि ह्या असे बी वडे बनवते आहे हो का. बालुशा बालुशा बनवतो ना त्या पद्धतीने, पण थापून घ्यायचं आहे का तर हे काय होतंय, गरम तेलात आहे ना. आणि साबुदाणा भाजून काय घ्यायचा ते पण सांगते. कच्च्या साबुदाण्याचं पीठ घेतल्यावर काय होतं तर ते वडे फुटतात आणि अंगावर तेल उडतं. मग मी पहिल्यांदा तसंच केलं होतं, कच्च्या साबुदाण्याचं पीठ केलं होतं. नंतर माझ्या लक्षात आलं की ते वडे फुटतात, अंगावर तेल उडतात. माझ्या इकडं दंडावर चिपळी उडली होती, फोड आले होते. मग मी मनात विचार केला, म्हणलं साबुदाणा जर भाजून घेतला तर मग नाही चिपळ्या उडणार. आणि मग मी काय केलं, परतच्या बारीने साबुदाणा भाजून घेतला, त्याचे पीठ करून घेतलं आणि पीठ करून घेतल्यावर मग त्याचे वडे बनवले नवरात्रामध्ये. आमच्या आईला भाऊजाईला खायला दिले, मग खूप छान झाले. आणि हे ना गरम गरम असताना म्हणजे गार झाल्यावर आहे ना याचा चिखल बनतो. मी डब्यामध्ये ठेवले, आईला खायला वेळ लागला आणि मग डब्यामध्ये घातले एकत्र, त्याचं झालं चिखलावानी एकाला एक चिकटलं. तर हे गरम असतानाच खायला चांगलं लागतं. सीताराम.